हौसलों से भरती है ऊंची उड़ान, हौसलों से भरती है ऊंची उड़ान, ना कोई शिकायत ना कोई थकान, ना कोई शिकायत ना कोई थकान. सबके जीवन का आधार है वो, सबके जीवन का आधार है वो, सबके जीवन का आधार है वो. मत करना तुम नारी का अपमान, मत करना तुम नारी का अपमान. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित इथे गुरुजन वर्ग, इथे उपस्थित सर्व पालक व माझे सर्व मैत्र मैत्रिणींनो, तुम्हाला अंजली मंडलचा नमस्कार. मी इयत्ता नववीतली विद्यार्थिनी. मी माझा विषय तुमच्यासमोर प्रकट करत आहे, आजची महिला व मुली सुरक्षित आहे का? यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता असे मानणारा आपला भारत देश आणि आपली भारतीय संस्कृती. तर या अगोदर मी एक लहानशी गोष्ट सांगत आहे, तर सर्वांनी शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. एकदा एका लहान नात्यांनी आपल्या आजीशी विचारलं, काय गं आजी, स्त्री म्हणजे नेमकं काय असतं? का का आजचे लोक एवढे स्त्री शक्ती, नारी शक्ती या विषयावर चर्चा करायला लागलेत? माहिती आजींनी काय उत्तर दिलं? आजींनी उत्तर दिलं की बाळा, स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं, ती पण एक मनुष्यच असते आणि तिला पण तिचं आयुष्य असतो, की ती पण एक मनुष्यच असते आणि तिला पण तिचं आयुष्य असतो. पण जर ती डसली तर ती नागिन असते, डसली तर ती नागिन असते आणि चवताळली तर ती खूंखार वाघीण असते, की चवताळली तर ती खूंखार वाघीण असते. तळावाळाची नीज असते, कड्यातली तर वीज असते आणि तिच्याच गर्भात आणि तिच्याच गर्भात त्या पूर्ण भविष्याचाच बीज असतो आणि तिच्याच गर्भात पूर्ण भविष्याचाच बीज असतो. तर आमची महिला व मुली सुरक्षित आहे का नाही हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. तर महिला व मुली सुरक्षित आहे का नाही हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. आजच्या काळात नक्कीच तर नाही, कारण जेव्हा आपण वर्तमानपत्र उघडलो किंवा टी व्ही न्यूज चॅनल सुरू केला तर आपल्याला आपली मुली व महिला असुरक्षित असल्याचे चित्र दिसते. रोजचं जीवन जगणं खूप अवघड होत चाललं आहे की रोजचं जीवन जगणं खूप अवघड होत चाललं आहे. नुकतीच बदलापूरला घडलेली लहान म्हणजे चार वर्षाच्या मुलींवर झालेला लैंगिक अत्याचार हे आपल्याला आंतरबाह्य हादरवून टाकतो. आणि कलकत्त्यामध्ये एका डॉक्टरावर अनेक एका डॉक्टरावर अनेकांनी केलेला अत्याचार हे तर आपल्याला मनुष्य जातीच्या अंगावर काटा उभा करतो, की हे तर मनुष्य जातीच्या अंगावर काटा उभा करतो. लहान बाळ असले असणाऱ्या मुलीपासून ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या स्त्रीपर्यंत आजच्या काळात कोणीही सुरक्षित नाही. कोण कधी कसं फसवेल याचा आपल्याला कधीही विचार करता येणार नाही, की कोण कधी आणि कसं फसवेल याचा आपल्याला विचारच करता येणार नाही. बऱ्याच प्रकरणात एकातर्फी प्रेमातून नकार मिळाल्यास तर त्यांचा खूनही केला जातो. सध्याच असा प्रकार वाढण्याचे प्रमाण खूपच वाढीला लागला लागला आहे. याचे एक मुख्य उदाहरण श्रद्धा वालकर यांनी खूप दुर्दैवाने आपलं जीवन गमावला. त्यांचं प्रेमाचं भावनेचं गळा घोटून त्यांचं तुकडे करून फ्रीजमध्ये टाकले गेली आणि त्यांचं प्रत्येक तुकड्याची विल्हेवाट लावली गेली. जीवाला थरथरणारा अशा या घटना आहेत की जीवाला थरथरणारा अशा या घटना आहेत.
आजच्या काळात शाळेत किंवा कॉलेजात शिकायला जाणे, नोकरीसाठी घराबाहेर पडणे हे आणि बस, रिक्षा किंवा लोकलमधून प्रवास करणे हे तर अतिशय धोकादायक होत चाललं आहे. मुलींना निर्भयपणे जगावे कसे हा प्रश्न पडला आहे. अशा या समाजामुळे आजच्या मुलींना सतत दडपण येत असतं, अभ्यासात लक्ष लागत नाही. त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे आईवडिलांना सांगण्याची भीती वाटते. अशा या परिस्थितींचा आजची महिला व मुली सामना करीत आहेत. तर तर आजच्या या परिस्थितीचा आजची महिला व मुली सामना करीत आहेत. आणि आजच्या काळात तर काही लोकांचं म्हणणं आहे की या सर्व गोष्टींच्या मागे मुलींची चूक असते. काय म्हणजे मुलींची चूक असते? कपडे बरं नाही, चालतंय कसं, बसतंय कसं, एवढं एवढं रात्रीत येत आहे, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत. पण मला त्या लोकांना सांगायचे आहे की मला त्या लोकांना सांगायचे आहे की काय कपडे होते तर डॉक्टरांचे आणि काय कपडे होते तर शाळेतली मुलींचे, की काय कपडे होते तर डॉक्टरांचे आणि काय कपडे होते तर शाळेतली मुलींचे. मुलींना तर खूप शिकवायला लागलेत, गुड टच, बॅड टच, हे ते. अरे लोकांना, पहिले आपल्या घरातल्या मुलांना शिकवा की पहिले आपल्या घरातल्या मुलांना शिकवा की कधीही कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नये. जेव्हा हे शिक्षण की जेव्हा हे शिक्षण त्यांना दिलं जाणार ना, तेव्हा हे जग आणि या जगातली प्रत्येक स्त्री स्वतंत्रपणे जगू शकणार, स्वतंत्रपणे जगू शकणार. तर चला आपण सर्वांनी मिळून पूर्ण मुलींचा आणि स्त्रियांचा आदर करूया व त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे लैंगिक छळापासून आपले लैंगिक छळापासून आपले प्रयत्न करून त्या त्यातला समा सुंदर समाज घडवूया. वार नाही ती तलवार आहे, वार नाही ती तलवार आहे, ती शमशेरची धार आहे, ती शमशेरची धार आहे. स्त्री अबला नाही, स्त्री अबला नाही, ती धगधगता अंगार आहे, ती धगधगता अंगार आहे. तुम्ही बदला, जग बदलेल, हे संदेश मी तुम्हाला देऊन जाते. धन्यवाद.